नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या Shraddhas channelमध्ये. आज आपण घेऊन आलो आहेत छान व्हेज पॅटी बर्गरची रेसिपी. अगदी घरच्या घरीच डॉमिनोजमध्ये खाता किंवा पिझ्झा हटमध्ये खाता किंवा बाहेर इतर कुठेतरी कॅफेमध्ये खाता burger, सेम तसंच burger आपण घरच्या घरी अगदी स्वस्तात मस्त तयार केलेला आहे. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी किती खर्च आला एक burger तयार करायला ते सुद्धा सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप करू नका, न स्किप करता पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता एक पॅन गरम करून घेतला, त्याच्यामध्ये मी थोडं तेल टाकलेलं आहे. थोडं कमी तेल टाकायचं आहे, याच्यामध्ये थोडं टाकताना जास्त तेल पडलं. आपण इथे पॅटीची तयारी करून घेत आहे. तर जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे, नसेल द्यायची तर स्किप करू शकता. बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. तुमच्या घरी ज्या कोणत्या भाज्या अवेलेबल असेल त्या भाज्या तुम्ही टाकून याची पॅटी बनवू शकता. थोडं आलं लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. छान असं आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर होईस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. burger अगदी इझी रेसिपी आहे, म्हणजे सगळं काही रेडीमेड असतं, फक्त जमायला पाहिजे आपल्याला ती म्हणजे पॅटी. तर तीच थोडी कठीण असते. कठीण म्हणजे त्याची टेस्ट अगदी महत्त्वाची असते आणि कुरकुरी जे क्रंचीनेस असतो ना तो महत्त्वाचा असते. तर जो आपल्या घरी घरगुती मसाले आहेत, सुके मसाले, ते टाकून घ्यायचे, जसे धने पावडर, हळद, तिखट. तिखट तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. थोडाफार गरम मसाला आणि थोडाफार चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये टोमॅटो टाकू शकता, पण सहसा पॅटीमध्ये टोमॅटो राहत नाही, कारण टोमॅटोला खूप जास्त मॉइश्चर असतं आणि पॅटी आपल्याला थोडी घट्ट बाइंड करायची असते. त्यामुळे असं काही मॉइश्चर असलेल्या भाज्या आपल्याला शक्यतो टाळायच्या आहे. तुम्ही गाजर टाकू शकता याच्यामध्ये, म्हणजे अगदी सॉटे करून तेलामध्ये आधी सॉटे करायचं, नंतर टाकलं तर चालेल. तर मी इथे आलू टाकलेला आहे मध्यम आकाराचा आणि पोहे जे जाड पोहे असतात, दडपे पोहे, ते भिजत घातलेले होते आणि ते छान त्याचं पाणी पूर्ण निथळून ते आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. जर तुम्हाला आवडत नसेल तर काही हरकत नाही, स्किप करू शकता, फक्त भाज्याच करू शकता, भाज्याच टाकू शकता. म्हणजे ज्याला आपण व्हेज पॅटी म्हटलेलं आहे, तर फक्त व्हेजिटेबल वासनच तुम्हाला पॅटी जर तयारी करायची असेल तर तुम्ही हे सगळ्या भाज्या टाकू शकता. तर इथे मी चाट मसाला टाकून घेतला आहे, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आपल्याला ना जो पॅटीसाठी जे हे लागतं, सारण लागतं, ते थोडं घट्ट पाहिजे. तर हे जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की याच्यामध्ये तेल जास्त पडलं, तर तुम्ही बघू शकता थोडं जास्त तेलकट झालेलं आहे, पण काही हरकत नाही. तर याचा आपल्याला जेवढा बर्गरचा साईज असेल त्या हिशोबात आपल्याला पॅटी तयार करून घ्यायची आहे. म्हणजे बर्गरपेक्षा जास्त मोठं नसायला हवं, कारण जेव्हा आपण सगळे व्हेजिटेबल्स टाकू, चीज टाकू, जे काही असेल तर ते खाली उतरायला नको. त्यामुळे काय करायचं ना, जेवढा burger असेल त्याच्यापेक्षा थोडं अर्धा ते 1 इंच साईज छोटा आपल्याला पॅटी तयार करून घ्यायची आहे. तर अशी मी 2 गोळे तयार करून घेतले आहे, कारण मी 2च burger तयार करत आहे इथे, तर त्यामुळे मी 2 इथे पॅटी तयार करून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला काय करायचं आहे, जर घरी कॉर्नफ्लॉवर असेल किंवा कॉर्नफ्लॉवर नसेल, हे असेल, मैदा असेल तर मैद्याची थोडी स्लरी तयार करून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता अगदी पातळही नाही आणि घट्टही नाही. तर मी इथे मैद्याच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि हे ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. साधे आपले जे ब्रेड असतात ना, त्याच्या साईडच्या ब्राऊन कलरचा जो असतो पार्ट तो कापून मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि बारीक अगदी करून घ्यायचा. आणि हे स्टार्च जे आहे ते सेटल झालं होतं कॉर्नफ्लॉवर, त्याच्यामुळे थोडं बोटाने मी असं फिरवून घेत आहे. आणि पॅटीला सगळं काही असं डीप करून ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे आहेत. भरपूर लावायचे आहेत, म्हणजे तळताना अगदी छान कुरकुरीत तळल्या जातं आणि खूप छान लागतं जेव्हा आपण burger खातो तेव्हा. तर असं छान कोट केलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता. आणि जर तुमच्याकडे ब्रेड क्रम्स नसेल ना तर तुम्ही कॉर्न असतात ना आपले वाळलेले मके जे आपण चिवड्यामध्ये टाकतो, ते अगदी मिक्सरला बारीक फिरून घ्यायचं आणि ते जरी केलं तरी चालेल, किंवा तेही नसेल तर रवा तो असतोच आपल्या घरी, रव्यामध्ये डीप करून फ्राय केलं तरीही चालेल. तर असं छान आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने करायचं आहे, कारण थोडं बाइंडिंग त्याचं हे झालेलं होतं, ढिलं झालं होतं, त्याच्यामुळे थोडं तळायला मला हे जात आहे. अगदी मला जसं पाहिजे होतं तसे घट्ट नव्हते झाले ते, त्याच्यामुळे मी आणखी त्याच्यामध्ये ब्रेड क्रम्स टाकून ते छान तळून घेतले. आता आपण ज्या मेयोनीज असतात त्या तयार करून घेऊया. तर मी इथे 2 किंवा 3 प्रकारच्या मेयोनीज तयार करून घेत आहे. तर पहिल्या मेयोनीजमध्ये मी पुदिन्याची चटणी असते ती टाकून घेतलेली आहे. आता पुदिन्याची चटणी सगळ्यांनाच माहिती असते, कोथिंबीर, पुदिना, आलं, लसूण, मीठ वगैरे टाकून त्याची चटणी करून घ्यायची असते. तर हे आपलं पहिली मेयोनीज झालेली आहे. आता आपण दुसरी मेयोनीज तयार करून घेऊया, ज्याच्यामध्ये टोमॅटो सॉस आणि चिली सॉस आपल्याला जो असतो, जो चायनीजमध्ये आपण वापरतो, तो टाकून घ्यायचा आहे. चिली सॉस नसेल तर काही हरकत नाही, फक्त टोमॅटो सॉस टाकला तरीही चालेल. थोडं स्पायसीनेस छान लागतो त्याच्यासाठी केलेलं आहे. आणि ह्या आपल्या 2 मेयोनीज झाल्या आणि तिसरी मेयोनीज आपली साधी जी व्हेज मेयोनीज असते, एगलेस आहेत या दोन्ही पण, ते आपल्याला करून घ्यायची आहे. आता डीमार्टमधनं हा असा 20 रुपयाला बन मिळतो, तो मी बन घेऊन आलेली आहे. अगदी सांगायचं झालं तर बघा 20 रुपयाला हा बन, चीज स्लाईस लागतात आपल्याला, तर 100ला 5 मिळतात, तर आपल्याला फक्त 2च पाहिजे, म्हणजे जवळपास 15 ते 20 रुपयाला. थोडं बटर टाकून घेऊन इथे आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कच्चं वापरायचं नाही आहे हा बन. तर थोडंसं असं अगदी करपू पण द्यायचं नाही आहे, थोडं एक 5 मिनटं हलवत राहायचं तव्यावरती. आणि छान असं बटर जर नसेल तुमच्याकडे तर तूप वापरलं तरीही चालेल, तेल वापरलं तरी चालेल, पण तेल सुगंधित नको, साधं तेल, कुकिंग ऑइल. तर बघू शकता आता इथे झालेले आपले 35 ते 40 रुपये. त्याच्यानंतर तळण्यासाठी तेल लागलं असेल जवळपास 15 रुपयाचं, तर 55-60 रुपये इथे झाले आपले. आणि हे मेयोनीज आहे, हे मेयोनीज आपण 10 रुपयालाच पकडू, कारण अगदी जास्त मेयोनीज टाकायचं नाही आपल्याला. ते जेव्हा आपण burger खातो ना तेव्हा ते सगळं खाली सांडतं, त्याच्यामुळे हे जो ग्रीन किंवा रेड जो कोणता मेयोनीज तुम्हाला आधी टाकायचा असेल, लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता. आणि लेट्यूस किंवा आलू लागलेला आहे आपल्याला पॅटी बनवण्यासाठी, तो आपण एक 5 रुपयाला पकडून घेऊया. लेटूस 10 रुपयाला पकडून घेऊया.
कांदा टोमॅटो तर हे काय 5-5 रुपयाला पकडा तुम्ही, म्हणजे साधारणतः काय आहे ना आपलं 100 रुपयाच्या आतमध्ये burger तयार झालेला आहे. तो पण एक काय म्हणू शकतो आपण पूर्ण हेल्दी burger आहे, घरच्या घरी तयार केलेला. आपण मार्केटमध्ये खातो तर कधी कधी काय होतं ना, एवढं सगळं काही राहत पण नाही त्याच्यामध्ये, लेटूस तर फार क्वचितच दिसतं. तर घरी सगळं काही असलं की आपण छान असा म्हणजे एक burger जरी खाल्ला तरी तुमचं पोट भरतं. तर मी ते कांदा टोमॅटो टाकून घेतलं, लेटूसची पानं टाकून घेतलेली आहेत, नसेल तर काही हरकत नाही, नाही टाकले तरीही चालेल. आणि तुम्ही बघू शकता याच्यावरती मी आता सिंपल जे साधं मेयोनीज असतं ना ते टाकून घेते, नाही टाकलं तरीही चालेल, पण ज्यांना कोणाला जास्त मेयोनीज आवडतं, आता माझा मुलगासुद्धा इथे मी टाकतो मी टाकतो करत आहे आणि त्यालासुद्धा ते टाकायचं आहे आणि गोल गोल फिरवायचं आहे. फार त्रास दिला त्याने हा burger तयार करताना की मला पण करू दे, मला पण करू दे, आणि बघा त्याला टाकायचं आहे आणि त्याने ते टाकलं आहे. आता थोडं मी स्प्रेड करून घेते कारण ते एका जागी जास्त पडलेलं होतं म्हणून. आणि जी आपली रेड चिलीची चटणी म्हणजे मेयोनीज तयार करून घेतलेले आहे ते या उरलेल्या बनला टाकायचं आहे. पॅटी टाकून घेतलेली आहे इथे. तुम्ही पॅटीच्या वरती लेटूस टाकून मेयोनीज टाकलं तरीही चालेल, कशाही पद्धतीने केलं तरीही चालेल. चीज स्लाइस टाकून घेतलेले आहे इथे. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल, पण burger मध्ये चीज स्लाइस असतं म्हणून मी इथे टाकून घेतलेलं आहे. आता मी जो रेड चिलीचा तयार केलेलं होतं मेयोनीज ते सगळ्या वरच्या बनला लावून घेतलेलं आहे. अगदी खाताना ना तुम्हाला भरपूर मेयोनीज लागणार आहे, खूपच स्वादिष्ट आणि चविष्ट असं burger होणार आहे. burger खायला आता कुठेच जायची गरज नाही किंवा ऑनलाईन मागवायची गरज नाही, आपण घरच्या घरीच इझिली असा burger बनवू शकतो. तुम्ही बघू शकता दिसायलासुद्धा किती छान दिसतोय आणि मस्त झालं, असं कोणीच म्हणणार नाही की हा घरी तयार केलेला आहे म्हणून. फक्त तुमची पॅटी एकदाची जमली ना की काही अवघड नाही आहे burger करणं. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे माझा व्हिडिओ जसा अपलोड होईल तसं तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा व्हिडिओ छान बघू शकाल. तर भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.